आपल्या शेगावच्या शिवनेरी चौकातून आम्ही निघालो जगप्रसिद्ध लोणार सरोवर बघण्यासाठी. थोडं पुढे गेलो तर हे म्हणत की हे आहे सरोवर. मी म्हटलं, चला पटकन लोणारला घेऊन, आम्ही काय पागल दिसतो तुम्हाला? मग देऊळगाव साखरशा पार करून आम्ही पोहोचलो मेन रोडवर असलेल्या जानेफळच्या नाफेड खरेदी केंद्रावर. संस्थेच्या ऑफिसमध्ये गेलो तर तेथे त्यांनी आमचं स्वागत केलं. विदर्भ समृद्धी कृषी प्रोड्युसर कंपनी जानेफळ हे नाफेडचे मॉडेल खरेदी केंद्र आहे. तर भावाने परेशान झालेला आपला शेतकरी आता हमी भावामध्ये येथे माल विकू शकतो. त्यासाठी नोंदणी चालू आहे. पटापट आपली नोंदणी करून घ्या. अधिक माहितीसाठी खालील नंबर दिलेला आहे. शेतकऱ्यांसाठी मुबलक बारदाना आणि आपल्या मालाच्या संरक्षणासाठी येथे कॅमेरे सुद्धा आहेत. आपल्या मालामध्ये जर ओलावा असेल तर तो सुकवण्यासाठी प्रशस्त ग्राउंड सुद्धा आहे. या बोर्डावरती पिकाचे नाव आणि हमीभाव दिलेले आहेत. तसेच नोंदणीसाठी लागणारे कागदपत्र सुद्धा सांगितलेले आहेत. तर सर्व शेतकऱ्यांनी याचा लाभ अवश्य घ्या. येथे यांचा स्वतःचा हरभरा बियाणा सुद्धा तयार केला जातो. विदर्भ समृद्धी सीड्स म्हणून तुम्ही मार्केटमधून खरेदी करू शकता. येथे हळद खरेदी करून स्वतःच्या ब्रँडने मार्केटमध्ये सुद्धा ते विकली जाते. पुढे मेहकर मार्गे आपण पोहोचलो लोणारला आणि हेच आहे ते जगप्रसिद्ध लोणार सरोवर, जे आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये आहे. संपूर्ण जगामधून येथे पर्यटक येत असतात. येथे प्राचीन मंदिर आहेत आणि दडलेले आहेत खूप सारे रहस्य. मग काय, आम्ही काढतो इथले फोटो व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही पटकन व्हिडिओला लाईक करा आणि फॉलो करेल नसेल तर फॉलो बी करून टाका.